नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. दूधगंगा वेदगंगा नद्यांना मुबलक पाणी,पण बचत करण्याकडे लक्ष देईना कोणी. भोज, कारदगा, बारवाड, मांगूर, कुन्नूर, भोजवाडीसह परिसराला दूधगंगा व वेदगंगा या नद्यांचे वरदान लाभले आहे आणि या नद्यांना खरे पाहता काळम्मावाडी धरणाचाच आधार आहे. त्यामुळे या नद्यांना बारमाही दुथडी भरून पाणी वाहत आहे. काळम्मावाडी धरणाच्या पाण्यावरतीच दूधगंगा व वेदगंगा नदी परिसर सुजलाम सुफलाम बनला आहे. सध्या उन्हाळ्याला सुरुवात झाली असून या कडाक्याच्या उन्हात पाण्याची नितांत गरज भासते. म्हणूनच सध्या धरणातून या नद्यांना पाणी सोडण्यात आल्याने या नद्यांना मुबलक पाणी,पण बचत करण्याकडे लक्ष देईना कोणी असे म्हणायची वेळ आली आहे. आज हा परिसर या नद्यांच्या पाण्यावरच अवलंबून आहे. या नद्यांच्या पाण्यावर शेतीला पाणी पुरवठा होतो, तर पिण्यासाठी पाणी या नद्यांचेच वापरले जाते. त्यामुळे या परिसरातील जनतेला, शेतकरी वर्गाला पाण्याची चिंता नाही. मात्र काही भागाला पाण्याचा इतका दुष्काळ असून शेतीला पाणी तर नाहीच नाही, तर पिण्यासाठी 15 ते 20 दिवसातून एक वेळ पाणी मिळते, तर काही भागाला टँकरने पाणी पुरवठा केला जातो. तेव्हा त्या भागातील जनतेची व शेतकऱ्यांची काय अवस्था होत असेल याचा विचारच करायला नको. त्या मानाने आपला हा भाग मुबलक पाणी आहे म्हणून सुखी समाधानी आहे. जर आम्हाला काळम्मावाडी धरणाचे पाणीच मिळाले नसते तर आमचीही अवस्था हीच झाली असती हे सत्य आहे. तेव्हा देवाच्या कृपेने काळम्मावाडी धरणामुळे आम्हाला पाण्याची चिंता नाही. मात्र आज जे पाणी आपल्या परिसराला मिळत आहे ते बचत करून त्याचा सदुपयोग करणे ही आमची जबाबदारी आहे. आज दूधगंगा व वेदगंगा नदीकाठावरील बऱ्याच गावातून या नद्यापासून पाईपलाईनद्वारे पाणी पिण्यासाठी पाणी पुरवले जाते. मात्र महिला वर्ग पाण्याची नासाडी फार करताना दिसतात. काही महिला तर आज भरलेले पाणी दुसरे दिवशी गटारी अथवा रस्त्यावर ओततात, तर काही महिला नळ रिकामेच सोडतात. हे सर्व पाणी रस्त्यावर अथवा गटारीतून वाहत असते. जर त्यांना सांगितले तर म्हणतात, आम्ही पंचायतला फाळा भरतो तेव्हा आम्ही काही करू, अशी उत्तरे देताना दिसतात. त्याचबरोबर या नद्यांच्या पाण्यावरच सर्व शेती व पिके अवलंबून असताना बरेच शेतकरी पाणी पिकामध्ये सोडतात व घरी येतात. मात्र हे पाणी पिकाऐवजी ओढे नाल्यामध्ये जाते, याचा विचारच केला जात नाही. आपल्याला पाणी पुरेसे मिळत आहे म्हणूनच आम्ही पाण्याचा विचार करत नाही. कोणत्याही गोष्टीचे असेच आहे. एखादी वस्तू अथवा काही मनासारख्या गोष्टी आपसूक मिळाल्या की त्याचे महत्त्व आपल्याला राहत नाही. तशीच परिस्थिती आज आपल्याला पुरेसे पाणी मिळत आहे म्हणून आम्ही अंमलात आणत आहोत. पाणी म्हणजे अमृतासमान आहे. ते आहे म्हणून आम्ही जीवन सुखी जगत आहोत, आरोग्य चांगले आहे. मात्र आम्ही जर अशी पाण्याची नासाडी व दुरुपयोग करू लागलो तर आमच्यावरही एक दिवस पाणी म्हणायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. वेळोवेळी भाकीत होत आहे की पाण्याचा एका थेंबालाही किंमत मोजावी लागेल. तेव्हा आम्ही सर्वांनी आपल्याला आज जे मुबलक पाणी मिळत आहे त्याची वेळीच बचत करून सदुपयोग करत राहिलो तर आमच्यावर पाणी पाणी म्हणण्याची वेळ येणार नाही हे निश्चित आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.